नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन चॅप्टर मी घेऊन आलोय. इतकं महत्त्वाचं आहे की सरळ सेवेमध्ये कुठलीच परीक्षा अशी नाही की ज्या परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचं उदाहरण येत नाही. मी तर नेहमी म्हणतो की पोलीस भरतीला समजा जर 60 पेपर होत असतील तर 60 पेपरपैकी कमीत कमी 40 पेपरला प्रश्न असतो बघा. इतकं महत्त्वाचं आहे बघा. मग कोणती कोणती सरळ सेवा असू द्या, तलाठी असू द्या, ग्रामसेवक असू द्या, पोलीस भरती असू द्या, मग इतर कोणत्या परीक्षा असू द्या, तुम्हाला या टाईपचं उदाहरण दिसणार आहे बघा. उदाहरण तुम्ही बघितलं की तुमच्या नेमकं लक्षात येणार हे काय उदाहरण आहे ते. बघा बरं काय दिलं या, काहीतरी प्रश्न आहे इथं, तुम्ही जर बरोबर मार्क प्रश्न लिहिला तर मार्क मिळतात आणि चुकलं तर कमी मार्क मिळतात, त्यातलं कट होतो. हे आठवतंय का हे कुठं असतंय ते? राज्यसेवा, PSI, STI वगैरे आहेत ना त्या परीक्षा, तशा परीक्षा नसतं हे. आपल्यासारख्या पोलीस भरतीच्या म्हणा किंवा बाकीच्या एक्झाम आहेत ना नाही, त्यांना हे असं नसते. त्याला आपण काय म्हणतो माहिती आहे का? Negative marking. माहिती आहे निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय? चुकलं की आपल्या पडलेल्या मार्कापैकीच कमी मार्क होतात, असंच ना. मग त्या टाईपचं उदाहरण सोडवायचं कसं ते आपल्याला बघायचं आहे. या आता प्रकरणाचं नाव काय मी दिलं याला माहिती आहे का? गुण कमी जास्त. म्हणजे त्याला सोपं जाण्यासाठी मी नाव काय दिलं माहिती आहे बाळा? Negative marking system. माहिती आहे ना निगेटिव्ह मार्किंग. चला आता नेमकं जरा काय असतं हे प्रकरण थोडंसं मला तुला जरा पटवून देऊ दे. बघा इकडे बाळा, या आता समजा आपण एक पेपर देतोय आणि त्या पेपरमध्ये 50 प्रश्न आहेत. बघा मी काय म्हणतोय, 50 प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला एकच मार्क आहे बघ, एकच मार्क. मग तू सांग बरं पेपर किती मार्काचा झाला? असंच मार्काचा झाला ना, कारण प्रत्येक प्रश्नाला एक मार्क म्हटल्यावर बरोबर ना, 50 मार्क झाला. पण मी आता असं म्हणतोय प्रत्येक प्रश्नाला ना 2 मार्क आहेत. सांगा मला, प्रत्येक प्रश्नाला जर 2 मार्क असतील आणि प्रश्न 50 असतील तर पेपर झाला किती मार्काचा? मार्काचा, बरोबर आहे की? प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणल्यावर 100 मार्काचा झाला का नाही? म्हणजे पेपर झाला 100 गुणाचा, बरोबर ना. आता दुसरे घेतो मी. समजा पेपरमध्ये 80 प्रश्न आहेत, 80 प्रश्न, आणि मी असं म्हणतोय प्रत्येक प्रश्न 3 मार्काला आहे, 3 मार्काला म्हणतोय बरं का मी. सांग बरं आपला पेपर किती मार्काचा झाला? एका प्रश्नात 3 मार्क म्हटल्यावर 80 प्रश्नांचं बघ किती झाले मार्क, 8 त्रिक 24, 240 गुणांचा पेपर झाला आपला. म्हणजे कळलं का तुला मी काय म्हणतोय ते? जितक्या मार्काला आहे त्याने प्रश्नाला गुणलं की तेवढा पेपर होतो बघ. अजून एक शेवटचं मला एक सांग बरं, समजा आपल्याकडं 100 प्रश्न आहेत, 100 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न 4 मार्काला आहे, 4 मार्काला, मग पेपर किती मार्काचा झाला बघ बरं? 4 मार्काला म्हणल्यावर 100 चौक 400 गुणांचा झाला का बघ बरं. याची तुला गरज आहे आता. तरी पण मी निगेटिव्ह मार्किंग सांगितलेलं नाही बरं का, मला आत्ता सांगायचंय तुला. ये इकडं.
समजा मला एक सांग रे, आपल्याकडनं 50 प्रश्न असणारा एक पेपर आहे. किती? 50 प्रश्न असणारा. मी तुला साधा प्रश्न विचारतो. समजा प्रश्न जर तू बरोबर लिहिला का नाही, बरोबर बरोबर लिहिला तर तुला 3 गुण मिळणार. कधी मिळणार 3 गुण तुला? तू बरोबर उत्तर लिहिलं ना, तुला 3 मार्क मिळणार. पण जर तुझा प्रश्न लिहिताना चुकला, तू चुकीचा गोल केला तर तुला मिळालेल्या मार्कामधनच कमी मार्क होणार. म्हणजे काय बघ, तुझे चुकलं तर 2 गुण कमी होणार, 2 गुण कमी होणार. कळलं का? आता मला सांग बरं, समजा तुम्ही साधा प्रश्न विचारतोय असा, गुजरातची राजधानी कोणती? गांधीनगर ना. आणि समजा तू उत्तर बरोबर लिहिलं तर काय होईल, तुला 3 मार्क मिळाले, बरोबर ना. पण तुझं उत्तर चुकलं तर तुझे 2 गुण कमी होणार ना, 2च गुण कमी होणार ना. पण असं नसतंय, आपल्याला वाटतं आपल्या 2च गुण कमी होतात. खरं सांगा का असं? कारण चुकल्यामुळं मला सांग, आपला जर प्रश्न चुकला तर हे मार्क आपल्याला कोण दिल का रे? प्रश्न चुकलाय म्हणल्यावर म्हणजे आपले 3 तर गेलेच गेले, 3 तर गेलेच गेले. उलट काय झालं, अजून हे 2 पण कमी झाले. कळलं का? दोन्ही गेले, म्हणजे तेल बी गेलं आणि तूप बी गेलं, सगळंच गेलं चुकल्यामुळं. काय बरोबर आलं तर हे मिळलं असतं, पण चुकल्यामुळं काय झालं, हे पण गेलं, ते कोण दिलं तुला? उलट आपल्याला मिळाल्या मार्कापैकीच 2 गुण कमी झालं. म्हणजे नेमकं तुझं मार्क गेलं किती? 5 मार्क गेले. कळलं का तुला? 5 गुण तुझे गेले. म्हणून ह्या दोघांची बेरीज करायची बघ. म्हणजे आपला प्रश्न ज्यावेळेस चुकतो त्यावेळेस मिळणारे मार्क पण जातात, हे कमीवाले पण निघून जातात. म्हणून आपले आत्ता 5 गुण कमी झालेत बघ. कळलं का? मी ह्या दोघांची बेरीज करणार आहे का ते तुला पटवून दिल्या. का बेरीज करायची? ते तर गेलेच गेले बरोबरवाले, विथ आपलं पण गेलं चुकीचं लिहिल्यामुळं. कळलं ना? चला आता या टाईपची उदाहरणं सोडवायची कशी ते तुला मला सांगायचं या. आता अतिशय महत्वाचं प्रकरण आहे बरं का बाळा. हे प्रकरण तुला इतकं महत्वाचं आहे की कोणती स्पर्धा परीक्षा असू द्या त्याला हे उदाहरण असते. चला आता बघूया. 50 प्रश्न असणाऱ्या गणित विषयाच्या स्पर्धा परीक्षेत बघा, गणिताचा पेपर होता, जर तू उत्तर बरोबर लिहिलं तर तुला 3 मार्क मिळणार. म्हणजे थोडक्यात अर्थ काय झाला, एका प्रश्नाला 3 मार्क, असाच अर्थ झाला ना. सांग बरं, प्रश्न होतं 50 आणि एका प्रश्नाला 3 मार्क आहेत, मग मला असं सांग बरं, मग पेपर झाला किती मार्काचा?
बरोबर आहे की? 50ला 3 ने जर गुणलं तर तू म्हणणार आहे पेपर झाला 150 गुणाचा, असंच ना? बघ मग, आणि जर प्रश्न चुकला तर 2 गुण कमी होतात, मान्य आहे आपल्याला. बघ आता एका पोराने काय केलं माहितीये का, सगळंच प्रश्न सोडवलं तेव्हा त्याला 135 गुण मिळाले. खरं तर त्याला 150 मिळायला पाहिजे होते का नाही? कधी 150 मिळाले असतं? त्यांनी सगळेच प्रश्न बरोबर सोडवले असते तर ना, पण त्याला सगळे मार्क नाहीत मिळाले, त्याला फक्त 135 मार्क मिळाले. मग या मार्कातनं मिळालेले मार्क वजा करायचे. तोंडी सांगा आता, 150 मार्कातनं 135 मार्क गेले किती? 15. 15 म्हणजे त्याचं 15 गुणाचं चुकलं ना, 150 पैकी 135 पडले ना. बघा तुमचा पेपर पोलीस भरतीचा तुला किती मार्क पडलेत? 150 पैकी 135 पडले, म्हणजे तुझं 15 मार्काचं चुकलंय. पण प्रश्न काय विचारलाय? प्रश्नाच्या बाबतीत विचारलाय, गुणाच्या बाबतीत नाही. काय डोक्यात ठेवा आता, येणाऱ्या वजाबाकीला ते कमी जादावाले आहेत का नाही त्यांच्या बेरजेनं भागायचं. मागाशी सांगितलंय की, कारण ते 3 पण जाणार, आपला जर प्रश्न चुकला तर 3 पण जाणार आणि हे 2 पण कमी होणार, म्हणजे किती कमी झाले? 5. म्हणून बेरजेनं त्याला भागायचंय. भाग बेरजेने याला 3 2 5. हे आलं तुझं काय माहितीये का, 3 प्रश्न चुकले. कळलं का? मग अख्ख्या पेपरमधनं तुझं 3 प्रश्न चुकले ते, आणि प्रश्न किती होतं? 50. तू सांग बरं मला, 50 पैकी जर 3 प्रश्न चुकलं तर तुझं किती बरोबर आले असतील? ते तोंडी सांगायचंय मला. 50 पैकी 3 गेलं, तुझे 47 प्रश्न बरोबर आले. बघ आपण दोन्ही काढल्यात, तुला कुठला पाहिजे सांग आता. प्रश्न बरोबर किती आले? मग किती बरोबर आले? 47. बघ बरं आहे का ऑप्शन? कुठे? ऑप्शन नंबर 3 हे तुझं उत्तर असेल. संपलं. अजून एकदा पटवून देतो आता थोडंसं स्पीडमध्ये. ये तुला म्हणलं काय मी आता तुला अजून एकदा पटवून देतो. ये बरं इकडं. 50 प्रश्न आहेत, बरोबर ना? आणि एका प्रश्नाला 3 मार्क आहेत, है ना? बरोबर लिहिले तर 3 मार्क मिळतात ना. मग तूच सांग बरं, 50 प्रश्न एकाला 3 मार्क आहे, ती पेपर झाला कितीचा? 150 मार्काचा. पण या 150 मार्कापैकी बघ ना त्या पोराला किती मार्क पडलेत? 135च पडले ना. मग तूच सांग बरं, 135 मार्क पडले 150 पैकी, मग त्याचं किती गुणाचं चुकलं, किती मार्क चुकवून आलाय तो पेपरला? तर तो 15 गुण चुकवून आलाय. कळलं का? म्हणून या 15 मार्काला आता मिळणारे मार्क आणि कमी होणारे मार्क यांच्या बेरजेनं भागायचं. बेरजेनं 3 आणि 2 5.
5 त्रिक 15. मग 3 मार्काचं 3 प्रश्न चुकलं, 3 प्रश्न चुकलं किती पैकी? 50 पैकी. म्हणजे किती बरोबर आले बाळा? 47 बरोबर आले. बघ बरोबर उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 3 हे तुझं उत्तर असेल. संपलं. अजून एक बघू आपण. ये वा, अजून भारी प्रश्न आला बघ. आता परीक्षेला तुला फक्त 40च प्रश्न येतं, 40. मग काय सांगितलंय? स्पर्धा परीक्षेत बरोबर उत्तराला बाळा 2 गुण मिळतात. म्हणजे काय ठरलं? प्रश्न बरोबर लिहिला की 2 मार्क मिळतील ना? सांग बरं, 40 प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहेत. मग पेपर झाला किती मार्काचा? 80 मार्काचा. एकदम लिहिणार आहे 80. 80 मार्काचा पेपर झाला का नाही? मग तूच सांग आता, 80 पैकी त्या सीतानं सर्व प्रश्न सोडवलं तेव्हा तिला 62च गुण मिळाले ना? मग 80 पैकी तिला 62 मिळाले. सांग बरं, ती किती मार्काचं चुकून आली पोरगी ती? बरोबर आहे की 80 मधनं 62 गेलं 18. ती पोरगी 18 गुणाचं चुकून आली. मग काय करणार आता? ठरलंय आपलं, दोघांच्या बेरजेनं त्याला भागायचं, मिळणारे गुण कमी होणारे गुण. 2 आणि 1 काय 3. हा भाग मग 3 सख 18. याचाच अर्थ त्या पोरीचं 6 प्रश्न चुकलं. किती पैकी? 40 पैकी. मग 40 पैकी जर ती 6 चुकवती या तर तिचा प्रश्न किती बरोबर आले असतील? कर की वजाबाकी, 40 मधनं 6 गेले, 34 प्रश्न तिचं काय झालं असतील? बरोबर आले असतील. बघ बरोबर उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 2 हे तुझं उत्तर असेल. पडतंय ना? चल अजून एक घेऊ आता. ये भारी प्रश्न आहे बघा आता. मला एक सांगा बरं, समजा तुम्ही एक पेपर द्यायला गेला आणि त्या पेपरमध्ये ना 100 प्रश्न आहेत. बघा आता 100 प्रश्न आहेत आणि पेपर इतका अवघड काढलाय का ना पेपर, तुला पेपरच कव्हर व्हाय नाही, पेपर कव्हरच व्हाय नाही तुला. आणि तू काय केलं माहिती आहे, टायमिंग संपत आलं आणि टायमिंग संपताना ना तू ना 85च प्रश्न सोडवलं, बाकीचं प्रश्न गोल करायचं राहिलं बरं का. नीट ऐक मी काय म्हणतोय ते. प्रश्न 100 आहेत पण तू सोडवलं 85. मग मला सांग बरं, 85 जर सोडवलं असेल तर तुला जी मार्क पडणार आहे ती 85 पेक्षा कमीच पडणार ना मार्क. 86 पडतील का सांग बरं तुला? 86 पडतील का? जर मी म्हणलं प्रत्येक प्रश्नाला एकच गुण आहे, तुमच्या पोलीस भरतीसारखा ते पेपर 100 मार्काचा झाला ना, मग 100 मार्कापैकी तू 85 प्रश्न सोडवतोय तर तुला मी काय 86 मार्क देईल का? काय संबंध द्यायचा? तू सोडवलंच नाही तर पुढचं तर तुला मी देईल का? एक वेळ तुला 85 मार्क पडतील. तू जर अति हुशार असशील तर तू प्रत्येक प्रश्न बरोबर सोडवलं तर तुला 85 पडतील, पण 86 पडणारच नाही ती. का? तर तू सोडवलंच नाही ना. त्याच्यामुळं काय माहिती आहे का, जे प्रश्न आपण सोडवत नाही त्याची मार्क आपल्याला कोण देणार पण नाही. त्यामुळे त्याला सोडून द्यायचं. आपण समजायचं आपला पेपर 85चाच आहे, आपल्याला 85 पैकीच मार्क पडणार आहे, ते 86 87 पडू शकत नाही ते. मग तसं किती आले बघ, काय आले बघ आता. बघा तुम्ही चुकणार आहे इथं आता. एका स्पर्धा परीक्षेत अचूक उत्तराला 2 गुण मिळतात, म्हणजे प्रश्न जर बरोबर लिहिला तर 2 मार्क मिळतात, आणि प्रश्न जर चुकीचा लिहिला, उत्तर जर चुकीचं लिहिलं तर 1 गुण कमी होतो बघ. काय मागाच्या सारखं आहे, मिळतोय कमी होतोय. फक्त अडचण काय झाली बघ बरं, तेजसनं 100 पैकी 80 प्रश्न सोडवलं. आता मला सांग बरं, 100 पैकी जर 80 प्रश्न सोडवतोय तर त्याला जे पुढचे प्रश्न आहेत 20 प्रश्न, त्याचे मार्क कोण दिल का रे? काय संबंध आहे त्याचा मार्क? कारण त्यांनी सोडवलंच नाही तर मार्क कोण दिल का त्याला? म्हणून आपण असं समजायचं की जरी 100 प्रश्न असतील तरी आपण समजायचं आपलं 80च प्रश्न आहेत, ह्याच्याकडं बघायचंच नाही. ही विनाकारण तुला फसवायसाठी दिले पेपरमध्ये, त्याच्याकडे बघायचंच नाही. आपण समजायचं 80च प्रश्न सोडवलं, त्याच्यावरच आपलं काम करायचं या का, तर तेवढं सोडवलं त्याचेच मार्क आपल्याला मिळणार आहेत ना. सांग आता चल, 80 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहेत. मग सांग बरं, 80ला जर 2 ने गुणलं तर 8 दुणे 16, आपला पेपर झाला 160 मार्काचा. सांग बरं, त्याच्यापैकी कुणाला, त्या तेजसला किती मार्क मिळाले? 136. सांग, 160 पैकी जर 136 मिळत असतील तर तो किती मार्काचा चुकवून आलाय? कर की वजा बाकी 160 मधनं 136, मला माहिती आहे बाबा, 36 आणि 4 40 आणि वरचे 20 24. ठरलंय आपलं, मिट्टू मिट्टू करायचं, दोघांच्या बेरजेनं भागायचं ना. कर बेरीज 2 आणि हो हा 1 3, बरोबर ना? भाग त्याला 3 ने आले की रे बाळा उत्तर. म्हणजे तुझं 8 प्रश्न चुकलं, तर येणार उत्तर चुकीचं तर सांगितलंय की तुला 8 प्रश्न चुकलं. किती पैकी बघ बर, 80 पैकी. 100चा विषयच घ्यायचा नाही, मग 80 पैकी जर 8 प्रश्न चुकवतोय तर तुझं प्रश्न बरोबर आले किती? 72 प्रश्न तुझे बरोबर आले. सांग कुठं नाही कळलं? बरोबर उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 4 हे तुझं उत्तर असेल.
म्हणजे मला इथं सांगायचंय काय बाळा तुला, जेवढं सोडवलेत ना त्याच्यावरच आपण काम करायचंय, बाकीच्यावर काम करायचं. समजतंय ना? व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघताय का? व्हिडिओ पूर्ण बघा. मी मुद्दाम 15-20 मिनिटाचा व्हिडिओ करतोय, ह्याचं कारण काय, एक एक दोन दोन तासाचा व्हिडिओ केला तर तुम्ही काय आताच्या जमान्यामध्ये इतका वेळ मोबाईलला देत नाही. तुम्ही रील्स बघणार, बाकीचं बघणार, पण हे जे महत्त्वाचं आहे ना त्याला तुम्ही एक एक दोन दोन तास वेळ देत नाही. म्हणून मुद्दाम मी काय करतोय, 20-20 मिनिटाचा 15 मिनिटाचा व्हिडिओ काढतोय, जेणेकरून तुम्ही ते बघताल तरी. मी डेली तुमच्यासाठी व्हिडिओ टाकतोय. त्याच्यामुळे काय करा बाळांनो, आहे येतोय ना व्हिडिओ तो पूर्ण बघा. हळूहळू तुम्ही जर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला तर तुम्हाला एक एक तासाचा व्हिडिओ मी देणार आहे. पण तुम्ही अजून मला कळा नाही तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे का नाही तो, कारण तुम्ही काय करताय, येताय जाताय, कोण किती व्हिडिओ बघतंय मला कळतंय, ते व्ह्यूज कोण किती बघतंय ते. पूर्ण व्हिडिओ बघा. सबस्क्राईब केलं नाही केलं बघताय बरेच जण, सबस्क्राईब सुद्धा तुम्ही काय काय करा नाही, कमेंट करा नाही, लाईक करा नाही, जाऊ दे असू दे, पण तुम्हाला फायदा होतोय ना त्याचा फायदा तरी करून घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पोहोचवा. मला बऱ्याचशा पोरांचा फोन येत आहेत की सर छान चाललंय, आम्हाला आवडतंय तुमचं, तुमची भाषा आवडते या, तुम्ही पटवून चांगलं देताय, त्यामुळे मला अजून कॉन्फिडन्स माझा वाढला आहे, त्यामुळे मी अजून त्या पोरांसाठी चांगलं देणार आहे. ज्याला गरज वाटते त्यांनी व्हिडिओ बघावं होतं, तर मीच चांगला द्यायचा माझा प्रयत्न आहे. कुणीही तुम्हाला आहे ना इतका वेळ काढून तुमच्यासाठी कोणी करणार नाही, पण मी करतोय का, जाऊ दे, आपल्याच्यानं कोणाचा फायदा होतोय म्हणून. तर प्रत्येकाने व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या काय अडचणी असतील तर मला फोन करा, मी प्रत्येकाचा फोन उचलतोय, प्रत्येकाशी फोनवर बोलतोय. तुमच्या ज्या काय अडचणी असतील टीचिंगच्या बाबतीतल्या तर मला ते फोन करा, मी तुमच्याशी बोलतोय. ओके, या. एका स्पर्धा परीक्षेत बघा अचूक उत्तराला 2 गुण मिळतात, म्हणजे प्रश्न बरोबर लिहिला तर. झाले रे आपले, झाले बाळा, झाले आपले. चला या पुढे. हा आता बघ, हे उदाहरण बघूनच तुला असं वाटणार आहे माझं काय खरं नाही गाडी, आता आता हे उदाहरण मला सुटत नाही असं तू मनाला म्हणणार आहे. पण जर तू मागाच्या उदाहरणाची ह्याची तुलना केली तर तुला वाटणार आहे की हे सेमच उदाहरण आहे. पण ते क्लिक झाले पाहिजे तुला, काय की हे ते आणि हे उदाहरण एक आहे असं काय असतं मागाच्या उदाहरणात बरोबर लिहायला तर मार्क मिळतात, पण चुकीचा लिहायला तर कमी होतात. कळलं का? Negative marking system याच पटरीतले उदाहरण आहे. बघ बघ बरं कसं, एका पुलाच्या बांधकामावर एक मजूर आहे, रोज कामावर जर गेला तर त्याला 200 रुपये मिळतात, म्हणजे हजेरी. कामावर गेला की त्याला मालक 200 रुपये देणार आहे रोज गेला तर. सांगा बरं मग तो 5च दिवस कामावर गेला तर त्याला किती हजेरी द्यायला पाहिजे 5 दिवसाची?
बे पंचे 10, 1000 रुपये द्यायला पाहिजेत ना. तसं हा गेला किती दिवस ते आपण शोधूया. बघ बरं, व त्याने जर खडा केला तर त्याला 20 रुपये दंड होतो. कळला का अर्थ? म्हणजे मालकाने सांगितलंय रोज कामावर यायचं तर तुला पैसे देणार आहे, आणि कामावर जर तू नाही आला तर तुझं मी पैसे कट करून घेणार आहे, तुला मी दंड ठोकणार आहे तू कामावर आला नाही म्हणून. कळतं ना? आपण शाळेमध्ये वगैरे बघा दंड लावतो शाळेत नाही आला म्हणून, तसं दंड ठोचायचा आहे त्याला. बघा आता त्याने काय केले, त्या मजुराला फेब्रुवारी महिना आहे 2021 सालातला. आता मी काय म्हणतोय, तुमच्या बऱ्याच जणांच्या मनात आला असेल, ज्या अर्थी फेब्रुवारी महिना दिला या अर्थी लीप वर्ष आहे का रे, असं मनात येतंय बघा तुमच्या. पण सालावर जायचं. मला सांगा, तो माणूस कोणत्या महिन्यात काम करतोय त्या मालकाकड? फेब्रुवारी महिन्यात करतोय का नाही? मग फेब्रुवारी महिन्यामध्ये दिवस किती असतात बघ बरं, एक तर 28 तरी असतात किंवा 29 तरी असतात. पण ते लीप वर्ष आहे का बघ बरं. तुला शिकवलंय मी, शेवटी 21 आलाय ना, मग तो 4च्या पडत आहे का? तर 4च्या पडत असता तर ते लीप वर्ष आहे बघा. 21ला 4ने भाग जात नाही. आपली 4ची कसोटी माहिती आहे की शेवटच्या दोघाला 4ने भाग लावायचा आहे, जात नाही. म्हणजे हे साधं वर्ष आहे. माहिती आहे का मग साध्या वर्षात 28 दिवस असतात. मला तर कळलं बाबा आता की नेमकं काय सांगितलं माहिती आहे का, की तो माणूस 28 दिवस कामावर गेलाय. खरं सांग बरं मला, तो 28 दिवस जर कामावर गेला असता तर त्याला मालकाने किती पैसे द्यायचे पाहिजेत रे? रोज 200 रुपये म्हणल्यावर कंटिन्यू महिनाभर गेला असता तर, बरोबर आहे की? 2 गुणा त्याला 5600 रुपये मालकाने द्यायला पाहिजेत. पण बघ बर, मालकाने तेवढे पैसे दिलेत का? बघ बर, मालकाने 3400 रुपये दिले त्याला. सांग बर, का बर मालकाने 3400 रुपये दिले असतील? का पैसे कमी दिले सांगा बरं? त्याने खडा केला असणार का नाही? तो कामावर आला नसेल ना, आला असता तर दिला असता का नाही सगळंच्या सगळं? मग सांग बरं, त्याचं किती पैसे बुडलं? मालकाने किती पैसे त्याला दिले नाहीत बघ बरं. कर वजाबाकी किती बघ, त्या मालकाने 2200 रुपये दिले नाहीत तर 2200 रुपये. माहिती आहे तुला आता खडा केलाय मिळत्यात त्या मार्कासारखं आहे का निगेटिव्ह मार्कासारखं? आपल्याला दोघांच्या बेरजेनं भागायचं आहे का ना त्यासारखंच? नाही आला की खडा पडतोय म्हणजे मार्क कट होत्यात. मग कर बेरीज 200 रुपये आणि 20 रुपये, सांग बेरीज किती झाली? 220 रुपये आहे ना. लाव भाग आता, शून्याला शून्य गेलं बघ, मन 22चा पाडा 22 1 आणि 1 0. याचाच अर्थ हे असतं चुकलेले प्रश्न. पण आता चुकलेले प्रश्न नाही म्हणायचं, खडा म्हणायचा. म्हणजे तो 10 दिवस कामावर आला नाही, त्याने 10 दिवस खडं केलं. किती पैकी? फेब्रुवारी महिना कितीचा होता? 28 दिवसाचा. मग 28 पैकी 10 दिवस कामावर आला नाही, किती दिवस कामावर आलता? तर तो 18 दिवस आला असणार ना कामावर, बरोबर का? बरोबर प्रश्न आहे का, उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 2 हे कार्यकर्त्या तुझं उत्तर असेल. संपलं. आणि त्याच्यासारखंच सांगायचं अजून एकदा बघ. आता आपण जे मगा शिकलो त्याचप्रमाणे आहे की मजूर जर कामावर आला तर 200 रुपये मिळतात आणि कामावर जर नाही आला तर 20 रुपये दंड होतो. आलं का ना मगासारखं मार्क कमी होतात ते, त्याच प्रकारे आहे बघ. फक्त तुझी अडचण काय माहिती आहे का? अडचण एकच आहे फक्त, फेब्रुवारी महिना 2021चा. त्या महिन्यात दिवस किती असतात? तर ते साधं वर्ष आहे, साध्या वर्षामध्ये फक्त 28 दिवस असतात बघ. मग सांग बरं, तू रोज कामावर गेला असता तर 28 दिवसाचं 200 रुपयाप्रमाणे किती झालं असतं? 28 दिवसाचं ते झालं असतं 5600 रुपये. पण मालकाने त्याला फक्त किती दिलं? ते 3400 रुपये दिलं. म्हणजेच त्याचं 2200 रुपये मालकाने कट करून घेतलं. का कट केलं? तर त्याने खडा ठोकला असेल म्हणून. आणि कर दोघांची बेरीज 200 आणि 20, 220, 0ला 0 गेलं, भाग लाव. याचाच अर्थ त्याने 10 दिवस खडा केला, म्हणजे 10 दिवस कामावर आला नाही. किती पैकी? फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात ना, म्हणजे तो आला किती दिवस मग? फक्त 18 दिवस कामावर आला, जे की ऑप्शन नंबर 2 उत्तर आहे. ओके, तर अजून एक शेवटचं उदाहरण आपण बघूया. हे प्रकरण तुला कसं वाटलं ते मला सांग. बघ आताच्या सारखं आहे बघ. एका नेमबाजीच्या स्पर्धेत, यात्रेत जाता ना तुम्ही, यात्रेत बघा, यात्रेत गेल्यावर तसलं फुग असतात बघा, बंदूक घेताना टुकटुक करता तुम्ही, मारले का तसं फुग? तसलं आहे बघ. नियम लावायचा, तुझा नियम बरोबर आहे का बघायचा आहे मला आता. नियम लावायचा आहे बघ बरं. जर तू नियम बरोबर लावला तर तुला 3 गुण मिळतात, फुगा जर फुटला तर तुला 3 गुण मिळालं, व नियम जर चुकला तर तुझं 1 गुण कमी होतो. कळला का? म्हणजे फुगा जर नाही फुटला तर 1 गुण कमी झाला आणि फुटला तर 3 मार्क मिळाले. बघ बरं काय झाले, अशोकनं 25 नियम मारलं. आता समजा अशोक तूच आहे, मग तू ना 25 नियम मारलं आणि तुला पटायचं आहे नियम लावायला, 25च्या 25 नियम बरोबर जर लागला असतं तर तुला किती मार्क मिळतील? 25च्या 25 नियम लावलं तर 25 त्रिक काय 75, म्हणजे तुला 75 गुण मिळाय पाहिजे होते, पण मिळालेत का बघ बरं, किती मिळालेत? फक्त 43च गुण मिळाले ना, म्हणजे तुझं काय फुग फुटलंच नाही. तर सांग आता कर वजा बाकी, 5 7 3 गेले 2, 7 7 3 4 गेले काय, पण ह्याला दोघांच्या बेरजेनं मिठू मिठू करायचंय ना, कर मग बेरीज 3 आणि 1 किती रे 4.
4 8 32. याचाच अर्थ तुझं 8 नियम चुकलं, तर येणारं उत्तर चुकीचं येतं ना. मग सांग बरं, तुझं 8 नियम चुकले ते किती पैकी? 25 पैकी. मग 25 पैकी 8 नियम चुकलं म्हणजे तुझं 17 नियम कसं असतील? बरोबर लागले असतील. कळतंय का? सांग बरं उत्तर कुठे? ऑप्शन नंबर 2 हे तुझं उत्तर आहे बाळा. संपलं. मी 5 उदाहरणं घेतली आणि तू ऑब्झर्वेशन कर, सगळे पुस्तक एकदा चालतो. ह्या पुस्तकामध्ये मी जी 5 उदाहरणं घेतले ते का नाही, तेच टाईपचे फक्त अंक बदलून फिरतंय फिरतंय बघ. इतकं हे महत्त्वाचं उदाहरण आहे बघ. त्याच्यामुळे कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांग. आपला maths by Tupe sir हा आपला YouTube channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण गेले एक महिनाभर तुमच्या सर्वांच्या समोर येतोय आणि रोज एखादा टॉपिक महत्त्वाचा घेतोय आणि तुमच्यासमोर मी येतोय. तर बाळांनो अशीच साथ राहू द्या. असंच मला जितकं देता येईल तेवढं मी तुमच्यासाठी देईन. फक्त तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा, तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. बरोबर आहे? तुमची वाट बघतोय मी. कमेंट करा, कसं वाटतंय ते मला सांगा. अजून नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यासाठी द्यायचे आहेत. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.